गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
हे आहेत आपल्या घरचे गणपती बाप्पा. आता त्यांची स्थापना करायची आहे, त्यामुळे त्यांना घरी नेतोय.
आले रे आले, आले रे आले, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती इवा इकडे शोनी.
गणपती आले, गणपती आले, मोरया, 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 मोरया. उंदीर मामा की
जय. एक दोन तीन चार,
गणपती की जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपती की जय जयकार.
आले रे आले, आले रे आले,
गणपती आले, गणपती आले.
मोरया, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया. आले रे आले, आले रे आले. एक दो तीन चार,
गणपती की जय जयकार.
एक दो तीन चार,
गणपती की जय जयकार.
आले रे आले. आठ.
सबके साथ.
ओ हो ओ हो, दिस is new.
पाच, छे, सात, आठ.
गणपती जी सबके साथ.
बाप्पाच्या नामाचा जयघोष करत, जय जयकार करत त्यांना घरापर्यंत आणलंय आणि आता त्यांचं औक्षण करून मी त्यांना घरात घेते आहे. त्याच्यामुळेच विशचे आणि विपिनच्या पण पायावरती पाणी घालून त्यांनासुद्धा औक्षण केलं गणपती बाप्पासोबतच, कारण की त्या दोघांनीच गणपतीची मूर्ती घेऊन आले होते आणि सगळेजण जयघोष करत होते, त्यामुळे छान वाटत होतं. हे वातावरणच भारी फिलिंग देतं, म्हणजे तुम्हाला क कसल्याच गोष्टींची चिंता राहत नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ,
गणपतीला बसायला पाठ.
रुपये का चेंगम,
गणपती जी महाराज सिंगम. लो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
शास्त्रोक्त पद्धतीने गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली आम्ही आणि मग खूप मजा केली, फोटोज काढले, खाणं पिणं केलं. त्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ नाही घेतला कारण की ते सगळं मनापासून करायचं होतं. या व्हिडिओमध्ये मी सगळ्याच दिवसांचं थोडं थोडं जे काही रेकॉर्ड केलं आहे तेच ॲड करणार आहे, त्याच्यामुळे हा तुम्हाला ड्रेस चेंज केलेले किंवा वेगळे वेगळे मुमेंट्स पाहायला मिळतील, वेगळी माणसं पाहायला मिळतील. आणि I hope तुम्ही हा व्लॉग एन्जॉय कराल. हा व्लॉग ॲक्च्युली व्लॉग नाही आहे, हे माधुरी डायरीजचं सगळं कलेक्शन आहे. हे माझ्या मेमरीज आहेत जे तुम्ही पाहू शकता, आम्ही पाहू शकतो. ह्याच्यातून एकच करायचं आहे की सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे आणि सगळ्यांना आनंद द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही सोबत राहा.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोए मूसे की सवारी. अंधे को आंख देत कोढ़े को काया, बांझन को पुत्र देत निर्धन को माया.
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
बाप्पांचं घरी येणं म्हणजे ह्या छोट्या माणसासाठी इतकं आनंदाचं वातावरण. सगळं काम स्वतःला करायचं असतं, त्यामुळे आम्ही तिला जमतील अशा सगळ्या गोष्टी करायला देतो. आणि गौरीपूजन करायचं होतं, तर आता मी इथे गौराई बसवत नाही, पण हीच माझी छोटीशी गौराई आहे आमच्या आयुष्यातली. त्यामुळे मग आम्ही तिचंच असं औक्षण करतो आणि तिला छानपैकी घरामध्ये घेऊन येतो. पण इवाचं लक्ष सगळं ताटामधल्या खडीसाखरेवरतीच होतं आणि ते तिचं खाणं सुरूही होतं. व्हिडिओ घेणं तिच्यासोबत किंवा फोटो काढणं म्हणजे महाकठीण काम. एखादं स्वयंपाक चाळीस माणसांचं बनवणं माझ्यासाठी सोपं वाटतं, पण तिच्यासोबत व्हिडिओ काढणं अवघड होऊन जातं. त्यामुळे ती जेवढं देईल आम्हाला स्वतःहून करून तेवढंच आम्ही तिच्यासोबत ते क्षण टिपतो. जबरदस्ती करत नाही. लहान लेकरू आहे, तिला तिच्या परीने खेळू देतो. आम्ही तिला कधीच फोटो दे किंवा व्हिडिओ दे ह्यासाठी जबरदस्ती नाही करत आणि तसंच असावं नाही का, तेच तर तिचं बालपण आहे.
आणि बारा तारखेच्या सकाळची सुरुवात अशी सुंदरशा बर्थडे विशनी झाली माझी.
Happy birthday to you dear mamma, happy birthday to you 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 you. जा मम्माला किसी दे, जा गो बर्थडे किसी दे. टाईट आहे मम्माला, टमीला टमीला टाईट आहे.
सकाळ तर अतिशय सुंदर झाली इवा आणि डॅडाच्या शुभेच्छांनी. आणि मग ठरवलं की सगळे मित्रमैत्रिणी बड्डे सेलिब्रेट करायला आणि गणपती बाप्पाच्या आरतीला येणारच, तर मिसळ पावचा असा मस्तपैकी झणझणीत बेत बनवला होता. त्यामुळे आज बाप्पाच्या प्रसादाला हे मिसळपावचंच पूर्ण अरेंजमेंट केलेलं. त्याच्यामध्ये मिसळ बनवलेली होती, मटकीची मटकीची आमटी आपण बनवत होते, पुन्हा बटाट्याची भाजी, पोहे आणि त्याला लागणारे इतर जिन्नस. आणि तेच मग सुंदरसं असं ताट बाप्पासाठी तयार केलं आणि त्याचाच नैवेद्य दाखवला. संध्याकाळी खूप सारे मित्रमैत्रिणी त्या दिवशी आले होते आणि केकसुद्धा भरपूर झाले. त्याच्यामुळे प्रत्येक केकला त्यांनी शुभेच्छा देताना गाणं बोलत होते. ती मजा आणखीनच आली. म्हणजे एकतर गणपती बाप्पा, त्यांची आरती, खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी होत्याच, त्याच्यासोबत केक कटिंग म्हणजे पुन्हा लहान होण्याचा फील त्या सगळ्यांनी मला दिला आणि मी तो घेतला, एन्जॉय केलं. मला जरासुद्धा लाज नाही वाटली, मला खूप आनंद वाटत होता, कारण की गणपती बाप्पाच्या निमित्ताने ते आपल्या घरी आलेत, येताना केक घेऊन आलेत आणि मग त्या केकचा भले आपण केक नाही खाल्ला तरी केक कटिंग हे केलंच पाहिजे. पण त्याआधी माझं हे काम सुरू आहे, मिसळ जे आहे ते ताट तयार करणं बाप्पासाठी, आणि ते खूप मन लावून मी करत होते, कारण की माझं स्वयंपाकाचं असं असतं की ज्या वेळेला गेस्ट येतात तर ते मी सगळं आधी तयार करते आणि त्यामुळे मग नंतर ते वास राहत नाहीत. आणि मग आरतीची वेळ आणि आरती सगळ्यांना करायला छान भेटावी हा हेतू असतो, त्यामुळे प्रत्येकाला ती टर्न दिली जाते. आणि टाळ, घंटा, पुन्हा असे मी घुंगरूचे ब्रेसलेट्स मागवले होते आणि त्याच्यामुळे तो सुंदर असं लयबद्ध चालीमध्ये ज्या वेळेला आपण आरती बोलतो तो माहोल वेगळा असतो आणि ते फक्त फील करायचं असतं आणि आपल्यामध्ये सगळी सकारात्मकता घ्यायची असते. आणि जे मित्रमैत्रिणींनीसुद्धा प्रसाद जो बनवून आणला होता तो सुद्धा मी बाप्पाच्या चरणी ठेवलेला आहे.
उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की.
तुझे मुबारक खुशियां आत्मज्ञान की, तुझे मुबारक खुशियां आत्मज्ञान की, तुझको है अनंत में जाकर मिल जाना, तुझको है अनंत में जाकर मिल जाना, तुम्हें सुंदर फूल इस संसार की, तू है सुंदर फूल इस संसार की. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday to you.
आपण बनवलेला स्वयंपाक ज्या वेळेला इतर जण मनापासून खातात त्यावेळेला खूप वेगळ्या लेवलचा आनंद मिळतो.
Make misal pav. It's better than last time.
Okay.
अशा कॉम्प्लिमेंट्स भेटल्या की भारी वाटतं मला.
शेफ.
पर वो चॉकलेट है, फ्रूट केक ये वाला है. चलो एक केक और.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Chef आप तो आ जाओ, आप ही खाओ. शेफ अपने हाथ का खाना नहीं खाता.
प्रांशी को चाहिए, खिलाओ उसको.
हाँ नहीं, हम दोनों सेम. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटतो हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ वारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा. हा, जाओ जाओ. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा बाप्पा मोरया रे
मोरया. मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी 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 मोरया रे
मोरया. लवकर या. मोरया. लवकर या. मोरया. लवकर या. मोरया. लवकर या. मोरया. लवकर या.
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
बाप्पा मोरया रे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मो- मोरया. मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा
मोरया. लवकर या. मोरया. मोरया. मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला,
लवकर या.
चैन पडेना आम्हाला.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
खरं तर मागच्या वर्षी इवा फार रडली बाप्पा का गेले म्हणून, पण शाडूची मूर्ती असल्यामुळे ती जी माती राहते ती घरीच असते, पुन्हा झाडांना घातली जाते. आणि ती तिला माहिती होती की मागच्या वर्षीच्या गणपतीची सुद्धा ती शाडूची माती आपल्याकडे आहे आणि ही सुद्धा तशीच राहणार आहे आणि मग आपण ती झाडांना देऊ. त्यामुळे बाप्पा आपल्या गार्डनमध्ये, आपल्या घराभोवती सगळीकडे असणार आहेत हे तिला माहीत असल्यामुळे ह्या वेळेला ती बऱ्यापैकी शांत होती.
अमेरिकेत चंद्रग्रहण असल्यामुळे थोडं फास्ट फास्ट करावं लागलं विसर्जन, कारण की प्रत्येकाला लवकर घरी जायचं होतं. त्यामुळे जो काही प्रसादासाठी मेनू त्यांनी पण आणला होता किंवा मी केला होता तो सगळ्यांनी एकत्र खाल्ला आणि सगळेजण आपापल्या घरी गेले.